आज अजिंक्य पाटील यांनी खूप चांगला उपक्रम आपल्याकडे आयोजित केलेला आहे. आमदार सन्माननीय शांताराम मोरे साहेब यांच्या हस्ते या वह्या वाटप केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. गेली अनेक वर्ष शिवसेना खूप चांगल्या पद्धतीने विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते. खरं तर मोफत वह्या वाटप ही संकल्पना गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची खेड्यापाड्यात, अगदी जव्हार मोखाड्यात जिथे कुठे वह्या मिळत नव्हत्या तिथे दिघे साहेबांची वही ही पोहोचायची आणि पोहोचायची. त्याच्यानंतर तो उपक्रम बंद होतो की काय असं वाटायला लागलं होतं. मात्र ज्या पद्धतीने अशोक भाईंनी काम केलं त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज अजिंक्य काम करताना दिसतोय, त्याचं खरंच समाधान आहे. म्हणजे अशोक भाईंनी काय केलं किंवा काय कमावलं तर ते हेच कमावलं की त्यांची संतती जी आहे ती संतती म्हणजे संपत्तीपेक्षा संतती ही खूप मोलाची असते. म्हणून आम्ही आमच्या संततीवर कसे संस्कार करतो, जर संतती चांगली निघाली तर त्यांना संपत्तीची गरज नसते. आणि जर आपण फक्त संपत्ती कमवत बसलो आणि आपली संतती, आपली मुलं जर नालायक निघाली तर त्या संपत्तीचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही. आज अजिंक्य अशोक भाईंच्या पावलावर पाऊल ठेवून, म्हणजे खरं तर हा उपक्रम अजून वाड्यात कोणाला सुचलेला नाहीये आणि तो गेली अनेक वर्ष हा उपक्रम सातत्याने राबवतोय, त्यामुळे कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. हे मी जेव्हा रेस्ट हाऊसला आलो साहेब तेव्हा त्यांच्या बहिणीने सांगितलं की तुमची जी ओळख आहे शरद पाटील म्हणून, ती सत्तर टक्के ओळख ही अशोक भाईंनी करून दिली होती. म्हणजे तेव्हा ती गाडी चालवायची अशोक भाई आणि आम्ही गाडीत असायचो आणि सगळ्या नेत्यांकडे, म्हणजे अगदी बाळासाहेबांपासून तर जेवढे काही मोठे नेते आहेत, म्हणजे मधुकर सोरपतदार असतील, लीलाधर डाके असतील, प्रमोद नवलकर असतील, या सगळ्यांकडे अशोक भाई मला घेऊन जायचे आणि त्यांच्याशी ओळख करून द्यायचे. म्हणजे जो कोणी शरद पाटील आहे तो फक्त आणि फक्त अशोक भाई, धर्मवीर आनंद दिघे साहेब, प्रकाश पाटील साहेब यांच्यामुळेच उभा राहिलो. आणि खऱ्या अर्थानं आज कौतुक याच्यासाठी आहे की अजिंक्य त्याच पद्धतीने काम करतो. म्हणजे अजिंक्यकडे किती पैसे आहेत किंवा अजिंक्यकडे नेमकं काय आहे ते काही मला माहित नाहीये, पण अशोक भाईंकडे आम्ही जेव्हा बघायचो तेव्हा अशोक भाईंकडे काही नसायचं, पण माणसं प्रचंड असायची, त्यांच्या शब्दाला मान असायचा. म्हणजे आमदार साहेबांनी मुद्दाम सांगितलं, त्यावेळेस दोन जिल्हा प्रमुख होते, उपजिल्हा प्रमुख होते, एक उदयबंधू पाटील आणि एक अशोक भाई पाटील. पूर्ण जिल्हा हा या दोघांच्या ताब्यामध्ये होता.
दिघे साहेब त्यांना मार्गदर्शन करायचे. या लोकांनी प्रचंड काम केलं, प्रचंड माणसं जोडली आणि म्हणून आज त्यांच्या मृत्यूनंतरही हे दिघे साहेबांना आम्ही कदापि विसरू शकत नाही. मात्र वाडा तालुका असेल, जव्हार असेल, मोखाडा असेल किंवा जी ग्रामीण तालुका, तेही अशोक भाईंना कधीही विसरू शकणार नाही. एवढं मोठं काम त्यांचं या जिल्ह्यामध्ये झालेलं होतं, तेच पूर्ण काम आज अजिंक्यच्या रूपाने आम्ही पाहतो. अजिंक्य, वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून जेव्हा तुम्ही पुढे येता तेव्हा वडिलांचे आशीर्वाद हे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला मिळतात. जे सध्याच्या काळामध्ये आम्ही सर्वजण पैशांच्या मागे लागलो, म्हणजे पैसा कसा कमवायचा, पैसा कसा मिळेल हे आम्ही बघतो. पण जर आम्ही त्याच्या पलीकडे जाऊन जर समाजाची सेवा केली, समाजाकडे जर बघितलं तर लक्षात येतं की समाजामध्ये या सगळ्या गोष्टींची गरज आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी आजही अशोक भाई कार्यरत आहे असंच या उपक्रमामधून दिसतंय. आज अशोक भाईंच्या मुली, त्यांचे सगळे नातेवाईक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यात खऱ्या अर्थाने अशोक भाईंना आनंद झाला असेल. त्यांचं नाव तुम्ही कायमस्वरूपी या वाडा शहरामध्ये तेवत ठेवलं त्याबद्दल तुमचं मी कौतुक करतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देतो. अजिंक्य, तू असाच मोठा हो. तुझ्या म्हणजे मला अजिंक्यची म्हणजे एक आठवण आहे की त्यांनी मी एक फोटो टाकला होता फेसबुकला आणि अजिंक्यने सांगितलं की सतीश प्रधान साहेब आणि तुम्ही बसलेत आणि तो फोटो माझ्या घरात मला दिसतोय, कारण तो लहान फोटो त्याचा, म्हणजे अगदी एक वर्षाचा असेल तो, आणि एक वर्षाचा फोटो, एक वर्षाचा तो त्याचा फोटो त्याच्या मागे होता आणि त्यांनी सांगितलं की हा आमचा फोटो आहे, माझ्या बहिणीचा आणि माझा फोटो आहे. हे दोन जेव्हा जन्माला आला होता तिथून मी त्यांच्या घरी माझं येणं जाणं होतं. आज तुझं काम हे माझ्यापेक्षाही मोठं आहे, माझ्यापेक्षाही तू मोठा झालास आणि म्हणून तुला कौतुक करतो, तुला धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
शंभू. या, या.